मी ushakiranatram. मी एक आदिवासी गोंड जातीमधली, अत्यंत संघर्ष करून एका छोट्याशा गावामधून संघर्ष करत करीत इथे तिथे राहून मी माझं एम एपर्यंत शिक्षण केलं आणि या संघर्षामधूनच मी क्लास वन एक अधिकारी बनले. लहानपणापासूनच मला गाणे म्हणायची, लिहायची आवड होती आणि ही वड आवड माझ्या वडिलाकडून मला मिळाली. कारण माझे वडील संगीतकार होते, त्यांना नाटक आवडतं, नाटककार होते आणि घरी नेहमी भजन करायचे. तुकोबाचे अभंग त्यांना फार आवडायचे आणि त्यांचे ते अभंग ऐकून मलासुद्धा आपणही लिहावं, आपणही गावं असं वाटायचं आणि त्या आवडीमधूनच मी पुढे साहित्यिक एक कवी बनले, साहित्यकार बनले. वर्ग तिसरीमध्ये असताना जयंग जयंग रानात झेंडूचं फुल माझ्या कानात हे मी बालगीत तिसऱ्या वर्गात असताना लिहिलं. आणि शाळेमध्ये असतानासुद्धा मला माझे हिवरकर नावाचे गुरुजी होते, सुंदर गीत कविता म्हणायचे आणि त्यांच्यामुळे अधिक साहित्याची, कविताची आवड माझ्यामध्ये निर्माण झाली. आणि तेव्हा आजच्यासारखे पेपर, पुस्तकं किंवा वाचायचं साहित्य मिळायचं नाही आमच्या लहानपणी. गूळ साखर जरी आणला आणि तो कागद जरी लिहिलेला असला तरी त्यावरचे अक्षर मी वाचायची किंवा कुठे चित्र जरी दिसलं तरी ते चित्र कसं काढलं असेल, हे पुस्तक कसं लिहिलं असेल, कोणी लिहिलं असेल, कसं लिहिलं जाते, खूप उत्सुकता राहायची मनामध्ये की आपणसुद्धा असं पुस्तक लिहू शकू का, असं वाचू शकू का. आणि खरोखरच त्या लहानच्या लहानपणची जी सुप्त माझी एक आवड होती, ती आवड पूर्ण करण्यासाठी मी आज साहित्यिक झालं असं म्हणायला काही हरकत नाही. पुढे मला तशी संधी मिळाली आणि मी कविता लिहू लागले, कथा लिहू लागले. आणि एकोणीसशे सत्त्याहत्तरला मला एटापल्लीसारख्या जंगलाच्या गावामध्ये नोकरी मिळाली. तिथलं लोकजीवन आदिवासींचं अगदी जवळून मी पाहिलं, त्यांचं दुःख पाहिलं, दारिद्र्य पाहिलं, महामारी, कुपोषण, त्यांच्या जमीन हडपलेल्या, त्यांच्या अंगावरती पुरेसे कपडे नसायचे, परंतु सदैव हसत समूहाने वाचायचे, समूहाने गायचे, ढोल वाजायचे, नृत्य करायचे, खूप सुंदर कथा आणि निर्विकारपण. त्यामुळे मी माझ्या ज्या कथा आहे, कविता आहे ती लिहू लागली. आणि महाराष्ट्रामध्ये उषाकिरण आत्राम म्हटलं की पहिली कवयित्री, या साठ वर्षाच्या दशकामधली पहिली कवयित्री आणि पहिली कथाकार, पहिली नाटककार, पहिली अनुवादक, पहिली संपादक अशी माझी ओळख झाली. कारण त्यावेळेस मी एकटीच लिहिणार होती. कविता लिहिता लिहिता कविता पूर्ण जे मला काही सांगायचं आहे, मांडायचं आहे ते कवितेमध्ये बांधता येत नाही, म्हणून मी कथेकडे वळली आणि कथा पण लिहू लागली. आणि लोकांना माझ्या कथा जशा कविता आवडायच्या त्याप्रमाणे कथा पण आवडू लागल्या. आणि मी मग माझं एकोणीसशे त्र्याण्णवला पहिलं मोट्यारीनं गोंडीमध्ये काव्यसंग्रह काढला. त्यानंतर मोहरकी, त्यानंतर अहेर कथासंग्रह, त्यानंतर एक झोका आनंदाचा बालगीत संग्रहसुद्धा मी लिहिलेला आहे, एक झोका आनंदाचा. आणि त्याला महाराष्ट्र शासनाचा दोन हजार एकचा वागो मायदेव पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. त्यानंतर महान वीरांगनाई हिंदीमध्ये लिहिलं. त्यानंतर मोट्यारींची दुसरी आवृत्ती आली हिंदी आणि मराठीतली. त्यानंतर शिकार फत्ते झाली हा माझा दुसरा कथासंग्रह आला. मोट्यारींची नंतर इंग्लिशमध्ये पण आता काव्यसंग्रह माझा आलेला आहे, अनुवादित केलेला. अहेरचा बदला अहेर माझं मराठी नाटक पण आलेलं आहे. त्यानंतर कोरोना काळामध्ये मी जमापुंजी नावाचा एक हिंदीमध्ये संपादित केलेला वैचारिक लेखसंग्रह पण आहे. आणि त्या लेखसंग्रहामध्ये अमेरिका, इंग्लंड आणि भारतातले विविध राज्यातले दिग्गज लेखक त्यांनी लिहिलेले सुंदर लेख आहे, वैचारिक असे लेख आहेत. त्यामध्ये हरिरामजी मीना आहे, महादेव टोप्पोजी आहे, हिरा मीना आहे, वासवी किडो आहे, के एम मैत्रीजी आहे, अर्जू श्रीरामजी आहे. यासारखे कितीतरी दिग्गज लेखक आहेत ज्यांनी गोंडी भाषा, भूभाग, गोंडी संस्कृती, संगीत, इतिहास अशा विविध पैलूवरती प्रकाश टाकलेला आहे. आणि नुसते गोंडच नाही तर इतरही समूहामधल्या ज्या आदिवासी समूहामधले जे लेखक आहे त्यांनी फार सुंदर त्यामध्ये वैचारिक लेखन केलेलं आहे. आपण तो जरूर वाचावा. त्यानंतर माझ्या या कथा कविता जवळपास महाराष्ट्रामधल्या बारा तेरा विद्यापीठामध्ये एम एल आहे.
पी एच डी ते पी एच डी आणि एम फिल करणारे वीस ते बावीस माझे विद्यार्थी आहेत. कोणी कथेवरती करत आहे, कोणी कवितावरती करत आहे, नाटकावरती करत आहे. आणि नाटकाचंसुद्धा अनुवाद हिंदीमध्ये झालेला आहे. आणि मी स्वतः गोंडी, हिंदी आणि मराठी अशा तीनही भाषेमध्ये लिहिते आणि अनुवादसुद्धा करते हिंदीमध्ये. माझ्या अहेर नावाची जी मराठीमधली कथा होती त्याचं रूपांतर मी अहेराचा बदला अहेर ही एकांकिका लिहिली. आणि अशा प्रकारे अनुवाद तर करतोच, पण रूपांतर करण्याचंसुद्धा मी काम केलेलं आहे. याप्रमाणे माझं साहित्य लेखन सुरू आहे. गोंडी, हिंदी, मराठीमध्ये मी लिहिते, अनुवाद पण करते. आणि आता मी आत्मकथन माझं लिहिणं सुरू आहे, त्याचं नाव आहे ओली जखम. त्याचप्रमाणे माट्या नावाचं वैचारिक लेखसंग्रहसुद्धा माझा येत आहे. आणि हिंदीमधलं जे नेंग का बदला नेंग हे अनुवादित नाटकसुद्धा येत आहे. यासाठी मला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार, सरोजिनी बाबर, वागो मायदेव, त्याच्यानंतर बाबुराव बागुल यासारखे अनेक पुरस्कार मिळाले. आणि आदि अखिल भारतीय आदिवासींचं अकरावं जे साहित्य संमेलन झालं नागपूरला, त्याचं मला अध्यक्षपद भूषवता आलं. आणि राज्यस्तरीय आदिवासी साहित्य संमेलन आणि इतर लोकांचे आहे, जसं राष्ट्रसंत तुकडोजी वैचारिक साहित्य संमेलन आहे, बाबासाहेबांच्या विचाराचं साहित्य संमेलन आहे आंबेडकरी, त्याचीसुद्धा मी अध्यक्ष राहिलेली आहे. ओबीसी महिला साहित्य संमेलन राजुरा याचीसुद्धा मी अध्यक्ष. याप्रमाणे आठ दहा संमेलनाचं मी अध्यक्षपदसुद्धा भूषवलेलं आहे. याप्रमाणे माझा हा साहित्य प्रवास आहे. या ठिकाणी दोन हजार तेराला मी चंद्रपूर सोडून कचारगड नावाच्या गावाला आले आहे आणि इथं मी एक रिसर्च सेंटर तयार केलं आणि आदिवासींच्या बोलीभाषेवरती मी सध्या काम करीत आहे. माझे मिस्टर दोन हजार अठराला एकाएकीच मला सोडून गेले आणि मी या जंगलामध्ये एकटी जरी असले तरी हाती घेतलेलं जे काम आहे, गोंडी भाषा, साहित्य आणि समाजसेवा यासाठी मी घरदार नातेवाईक सोडून या जंगलामध्ये आले. तर माझे लेखन कार्य मी असंच सुरू ठेवीन. आपला सगळ्याचा स्नेह माझ्यासोबत असावा. आजची माझी ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली जरूर.